रविवारी रात्री खग्रास चंद्रग्रहण झालं. रात्री 10 वाजता प्रत्यक्ष चंद्रग्रहणाला प्रारंभ झाल्यापासून 1:30 वाजेपर्यंत म्हणजे तब्बल 3.5 तास चाललेल्या या चंद्रग्रहण काळामध्ये करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या उत्सव मूर्तीवर जलसंततधार सुरू ठेवण्यात आली होती. तर ग्रहण काळामध्ये देवीच्या मूर्तीसमोर श्रीसुक्ताचं आवर्तन झालं. ग्रहण मोक्षानंतर देवीला स्नान घालून पूजा करण्यात आली आणि शेजारती करून मंदिर बंद करण्यात आलं. आज पहाटे नित्य नियमानुसार मंदिर खुलं झालं.
रविवारी रात्री खगोलशास्त्राचा एक अलौकिक अनुभव देणारं पूर्णाकृती चंद्रग्रहण पाहायला मिळालं. भाद्रपद शुद्ध पौर्णिमेच्या रात्री झालेल्या चंद्रग्रहण काळात करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी मंदिरात श्री पूजकांच्या वतीनं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. रविवारी दुपारी 12 वाजल्यापासून खग्रास चंद्रग्रहणाचे वेध लागले आणि रात्री 9 वाजून 56 मिनिटांनी ग्रहणाला प्रारंभ झाला. हीच वेळ साधून श्री अंबाबाई देवीच्या उत्सव मूर्तीवर श्री पूजकांनी जलाभिषेकाची संततधार धरली होती. तसंच सर्व पुजारी सेवेकऱ्यांनी देवीसमोर श्री सुक्ताची आवर्तनं केली.
नमः व्याधिनेभ्यो विविद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः कुकुडाभ्यः शृगातिभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः।
मध्यरात्री 1 वाजून 26 मिनिटांनी म्हणजे तब्बल 3 तास 30 मिनिटांनी ग्रहणाचा मोक्ष म्हणजेच सांगता झाली. त्यानंतर देवीला स्नान घालून पुन्हा एकदा विधिवत पूजा आणि आरती झाली. यावेळी देवीला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. सुहास जोशी, सारंग मुनीश्वर, सचिन ठाणेकर, आशिष जोशी, प्रसाद लाटकर, अवधूत जोशी यांच्यासह अन्य श्रीपूजकांनी या धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतला.
या दरम्यान आपल्या इथं Kolhapur मध्ये करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईला सर्व वेदांचे अभिषेक, वेदाची सर्व सूक्त, पंचायतन सूक्त, ज्यामध्ये देवीची जितकी सूक्त आहेत, श्री सूक्त असेल, सरस्वती सूक्त आहे, महाकाली सूक्त आहे किंवा रुद्र सूक्त सगळ्या प्रकारचे. आत्ता ह्या ठिकाणी महारुद्राचं पठण केलं जात आहे. याचबरोबर जितकी वेदामध्ये देवीशी संबंधित सूक्त आहेत, सप्तशती वगैरे ह्यातली जी तांत्रिक सूक्त आहेत ती पण इथं म्हणली जातात. त्यानंतर श्रीविद्येची उपासनासुद्धा वैयक्तिक पद्धतीने देवीची या ठिकाणी पारंपरिक जी आहे ती सगळी आत केली जाते. पुण्यकाळ मानला जातो. तर हा दरवेळेला महालक्ष्मी मंदिरामध्ये संपन्न होत असतो. देवीची या निमित्तानं सर्वांच्यावर कृपा राहते आणि एक चांगला पर्वकाळ, पुण्यकाळ सर्वांच्या हातून घडतो.
चंद्रग्रहणाच्या निमित्तानं रविवारी रात्री 10 वाजताची शेजारती झाली नाही, पण ग्रहण मोक्ष झाल्यानंतर शेजारती होऊन मंदिर बंद झालं. त्यानंतर आज पहाटे 4 वाजता काकड आरतीनं देवीचं नित्यदर्शन सुरू झालं.